पुढच्या बातमीकडे वळूया. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची जोरदार तयारी पाहायला मिळतेय. ठाकरे बंधू Sharad Pawar, हर्षवर्धन सकपाळ व्यासपीठावरती पाहायला मिळतील. हॉलच्या बाहेर आणि रस्त्यावरती एलईडी स्क्रीन देखील लावण्यात येणार आहेत, ज्यासाठी सात ते आठ हजार लोकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मोठ्या बसेससाठी महालक्ष्मी रेसकोर्समध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. हॉलच्या बाहेर आणि रस्त्यावरती देखील एलईडी लावण्यात येणार आहेत. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, सात ते आठ हजार लोकांना बसण्याची व्यवस्था, सोबतच एलईडी स्क्रीन, मेळाव्याची जय्यत तयारी आता सध्या दोन्ही पक्षाकडून सुरू आहे.
अर्धा तास तेजस बघू शकतो, सुमारे आठ हजार लोक इतकी व्यवस्था, आसन व्यवस्था असणारं सगळं कार्यक्रम जो आहे, मेळाव्यासाठी जी आहे ती तयारी होत आहे. रेसकोर्सच्या जवळ या तयारीला सुरुवात होणार आहे. ठिकठिकाणी मोठमोठे स्पीकर्स आणि सोबतच एलईडी वॉल्स जे आहेत ते देखील लावण्यात येणार येणार आहेत.
अगदी
अर्थातच एकाच व्यासपीठावर हे सर्व नेते येणार आहेत आणि आता फक्त नागरिकांना आणि महाराष्ट्रातील जनतेला वाट आहे हे एक नवीन चित्र पाहायची. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.